नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण, बेसिक सॅलरी वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. हे चालू वर्ष केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खूपच फायद्याचे ठरणार आहे. खरे तर गेल्या वर्षी सदर नोकरदार मंडळीला 8% महागाई भत्ता वाढीची भेट मिळाली होती. या वर्षीही त्यांना जानेवारीपासून 50% महागाई भत्ता दिला जाणार असा दावा होत आहे. जुलै 2023 ते डिसेंबर 2023 या कालावधीमधील AICPI निर्देशांक समोर आले असल्याने यावरून याबाबतचा दावा केला जात आहे. दरम्यान जर याही वेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 4 टक्क्यांनी वाढला तर महागाई भत्ता 50 टक्क्यावर पोहोचणार आहे. मात्र केंद्र सरकारकडून त्याची घोषणा होण्यास अजून बराच वेळ आहे. मार्च महिन्यात याबाबतची घोषणा होणार असे बोलले जात आहे. अशातच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता तर वाढणारच आहे, पण आता त्यांच्या मूळ पगारात सुद्धा वाढ होणार आहे. हाती आलेल्या माहितीनुसार केंद्र सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर वाढवणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा फिटमेंट फॅक्टर 2.57 पट एवढा आहे. मात्र यामध्ये 3.68 पट पर्यंत वाढ होणार अशी शक्यता आहे. याबाबत विविध कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून शासनाकडे पाठपुरावा देखील केला जात आहे. दरम्यान हा पाठपुरावा लवकरच यशस्वी होईल आणि लोकसभेच्या निवडणुकांच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांना दिलासा म्हणून फिटमेंट फॅक्टर वाढवला जाईल असा दावा काही मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. जर असे झाले तर सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी पूर्ण होणार आहे. तसेच यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा किमान मूळ पगार हा 18,000 वरून थेट वाढून 26,000 एवढा होणार आहे. यामुळे केंद्र शासन याबाबतचा निर्णय केव्हा घेते हे विशेष पाहण्यासारखे राहणार आहे. धन्यवाद.